पोरं पोरं बसत राहतो ना मी, असं समजा मा मित्र असेल मळ्यातली, तर आमच्या बाता चालू राहते. पहिले आम्ही लहान होतो तर आमचा एक रस्ता होता, हा म्हणजे बोळाचा रस्ता आहे, त्यावर नाव ठेवलं होतं नाही मला सुद्धा नाही माहिती कोणी नाव ठेवलं होतं नेमकी. याची एक खासियत होती बरं का या बोळाच्या रस्त्याची. त्या रस्त्यावर कोणी गाडी घेऊन आला म्हणजे कंटिन्यू गाडी उतरायची, ते ती गाडी अशा स्पीडने चालायची ना, त्याचं कारणसुद्धा कोणी सांगू शकते आणि त्याची ते सुद्धा. तर आपल्याला आहे ना बोळाच्या रस्त्याबद्दल बदलाय बोलायचं म्हणणं, दोन्ही साईडला ऊस राहायचे पहिले आबा असे, या साईडला सुद्धा ऊस आहे, या साईडला सुद्धा ऊस आहे. आणि आमचा बोळाचा रस्ता आहे, म्हणजे बोळाचा रस्ता नाही म्हणायचं त्याला, वळाचा रस्ता म्हणायचं. म्हणजे इकडं वळ होता, इकडं काट्यांचं जंगल होतं, इकडं सगळे मळ्यातले का लाकडं तोडायला जायचे, आम्ही सुद्धा जायचो. इकडं मोठे मोठे सापसुद्धा करायचे अडचणीमध्ये. तरी आम्ही मळ्यातले बाया पोरी असेल, आम्ही पोरं पोरं मी मेन म्हणजे असे टामटूम लाकडं नव्हतं तोडत, म्हणजे असे जाड जाड लाकडं तोडायचं. माझी जीव माझ्या जीवापेक्षा थोडेसे जाड जाड ते लाकडंसुद्धा का आता जाळून टाकले मम्मीने त्यांनी, दाखवलं असते तुम्हाला. मग म्हणजे मी माझ्या नंबरची बहीण होती ना, आम्ही दोघांनी किती महिन्या एका महिन्यामध्ये एक ट्रॅक्टरभर लाकडं तोडले होते त्या उन्हाळ्यामध्ये. तर आपण आलो आहे थोडक्यात जवळ. तर आहे ना चिखलाने हात भरले माझेवाले, पडलो होतो तरी कॅमेरा बंद केला होता मी, त्याच्यामुळंच आपल्या बोळाच्या रस्त्याबद्दल झालं आहे बोलून. एक साईडला ऊस होता, दुसऱ्या साईडला सुद्धा ऊस होता. इकडं मग उभी मग धावू नको ना बाई, मी तुला गोडी गोडीत विचारलंय, तू तर गुस्सा तर उगई. आमची मंगी तिथे राहणं आहे आणि इकडं ही घर आहे, ती त्याच्यामध्ये खाणं राहतं, ते लाकडं बिकडं मम्मीने त्यांनी ठेवलं राहते. आणि तुम्हाला लाकडाबद्दल तर विचारलंच होतं. नमस्कार मित्रांनो, आमचे मी आम्ही.